अखंड महाराष्ट्राचं श्रद्धास्थान, अठरा पगड जातीचं कुलदैवत आणि अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला जेजुरीचा खंडेराया. जेजूरगडावर सोनं नाहतं ज्या दिवशी अमावस्या असते, सोमवती अमावस्या. आज मार्गशीर्ष महिन्यातली शेवटची आणि या वर्षातली देखील शेवटची सोमवती असा योग जुळून आला आणि जेजूरगडावर संपूर्ण भारतभरातून चार लाखापेक्षा अधिक भाविकांनी गर्दी केली. जय मल्हारचा जयघोष करत आणि सदानंदाचा एळकोट करत भंडारा आणि खोबऱ्याची मुक्त हस्ताने उधळण करणारे भाविक जागोजागी पाहायला मिळाले. या निमित्तानं आज जेजुरीत अख्खा गड सोन्याने न्हावून निघाला होता आणि खंडेरायाची जेजुरी सोन्याची बनली होती. आज दुपारी एक वाजता खंडेरायाची पालखी सनई चौघड्यांच्या निनादात एळकोट एळ सोमवती अमावस्येच्या निमित्तानं या जेजूरगडाचा इतिहास देखील आदर्श होत आहे. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठारामध्ये पूर्वी जुनं खंडोबाचं स्थान होतं, परंतु जेजुरीला नव्यानं देऊळ बांधलं आणि साधारणपणे इसवी सन सतराशे बारा सालचं देऊळ आहे. मोगलांच्या सैन्यानं मंदिर उद्ध्वस्त केल्याचा इतिहास सांगतो, परंतु औरंगजेबानं सव्वा लाख चांदीच्या मोहरा देऊन या देवळातील उठलेल्या पोळ्यातील माशा शांत करण्यासाठी खंडोबाला साकडं घातलं असाही उल्लेख सापडतो. महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकलेचा, परंपरेचा आणि प्रगतीचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून जेजुरीच्या मंदिराकडे पाहिलं जातं. खंडोबाचं हे जागृत देवस्थान मराठा, कुणबी, धनगर, आगरी, कोळी आणि अठरा पगड जातीचं हे आराध्य दैवत आहे. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असं मानलं जातं. इसवी सन सोळाशे आठमध्ये या देवळाचं बांधकाम झालं. सभामंडप आणि इतर काम इसवी सन सोळाशे चौतीस साली राघो मंबाजी या मराठा सरदाराने केलं, तर सभोवारच्या ओवऱ्या आणि इतर वास्तू होळकरांनी बांधल्या. इसवी सन सतराशे बेचाळीसमध्ये होळकरांनी दगडी खांब बांधले. सभोवारच्या तटबंदीचे आणि तलावाचे काम इसवी सन सतराशे सत्तरमध्ये पूर्ण झाले. तुकोजी होळकरांच्या काळात जेजुरीपासून सतरा किलोमीटर अंतरावर असलेल्या भुलेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं देखील काम झाल्याचा उल्लेख सापडतो. काही जुन्या पत्रामध्ये जेजुरीच्या ओहऱ्याच्या कामासाठी तयार केलेला चुनखडीचा चुना भुलेश्वराला नेला जात होता असाही उल्लेख होतो. निसर्गाच्या सानिध्यात नैसर्गिक वाटणाऱ्या वास्तुकलेचं जेजुरीच्या खंडोबाचं देवालय हे उत्तम उदाहरण आहे. खंडोबा हे शिव, भैरव आणि सूर्य या तीन देवतांचं एकत्रित स्वरूप आहे आणि म्हणूनच खंडोबाचा उपास हा रविवारी म्हणजे सूर्याच्या वारी करण्याचा प्रघात पडला असावा. कडेपठारावर सुमारे तीनशे मीटर उंच डोंगरावर आणि पाच किलोमीटर अंतरावर हे मुख्य देऊळ आहे की ज्या देवळात आत्ता आपण पालखी निघाल्याचं पाहतो आहोत. आज सोमवती अमावस्येच्या निमित्ताने याच ठिकाणाहून पालखी निघाली. गेल्या अनेक शतकात हे देऊळ महाराष्ट्रातील अठरा पगड आणि देशातील देशाबाहेरीलही अठरा पगड जातीच्या धर्माच्या भाविकांचं अतिशय महत्त्वाचं असं परिसर बनलेलं आहे.
देवळाचं महत्त्व लक्षात घेतलं तर जेजुरीचं शिखर आणि समोरच्या मोठ्या दगडी कमानी यांचं प्रमाण आणि तोल मराठी वास्तुकारांनी उत्तम साधल्याचं पाहायला मिळतं. देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजावरच देवाचा नगारखाना आहे. पूर्वाभिमुख देवळासमोर सात मीटर व्यासाचं आणि पितळी पत्र्यानं मढवलेलं मोठं कासव आहे. यावर भंडारा आणि खोदळे खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. खंडोबाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत या भंडाऱ्याची उधळण करतात आणि इथं कुलदैवताचा कुलाचार देखील केला जातो. तळी भरणं हा एक विधी या ठिकाणी पार पाडला जातो. पूजा करायची, तळी त्रिवार डोक्यावर घ्यायची आणि मग खोबऱ्याची उधळण करायची. खंडोबा ही सकाम देवता आहे. दगडी मंडपी रुपयाने मढवलेली आणि सोन्याचं मुखवटं वगैरे सामग्री वाहिलेली ही खंडोबाची देवता महाराष्ट्रातील अठरा पगड भाविकांसाठी आदराचं श्रद्धेचं स्थान आहे. खंडोबाच्या यात्रा या वेगवेगळ्या भरतात. खंडोबाच्या यात्रा या चैत्र, पौष, माघ या तीन महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा ह्या पाच दिवसात आणि मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टी अशा सहा दिवसात आणि वर्षातील सर्व सोमवती अमावस्येला या अशा यात्रा भरतात. याखेरीज अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा दहा दिवस देखील यात्रा असते. देवाला वाहिलेल्या मुलामुलींचं वाघ्यामुळीत रूपांतर केलं जातं. कावडी घालणे आणि नियत संख्येच्या पाण्याच्या कावडी वाहणे, वाघ्या मुरळीकडून जागरण किंवा तळी भरणे उचलणे अशा अनेक धार्मिक परंपरा या ठिकाणी पार पाडल्या जातात. लंगर म्हणजे साखळी तोडणं, वारी किंवा भिक्षा मागणं, हाळावरून चालणं अशा अनेक प्रकारे खंडोबारायाची नवसपूर्ती केली जाते. नवरात्रात देखील देवाचा मोठा उत्सव असतो. आणि याखेरीज जेजुरी हे अतिशय नावाजलेलं ठिकाण अशा अर्थानं आहे की या ठिकाणी पौष पौर्णिमेनिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठा गाढवांचा बाजार भरतो. यंत्राच्या युगात जनावरांचा वापर कमी झाला तरी देखील जेजुरीच्या गाढवाच्या बाजारात दरवर्षी लाखो रुपयांची उलाढाल नित्यनेमाने होत असते. जेजुरीचा खंडेराया म्हणजे खंडोबा हे आराध्य दैवत जसं फक्त जेजुरीतच आहे असं नाही, तरी खंडोबाची स्थानं जी आहेत ती जेजुरीच्या पुण्यात आहेत, पुण्याच्या जेजुरीत आहेत. त्याचबरोबर पुण्यातच निमगाव धावडीमध्ये आहे. सातारा जिल्ह्यातील पालीचा खंडोबा सगळ्यांना माहीत आहे. धाराशिवच्या नळदुर्गमधील अणदूरचा खंडोबाराया ते पण माहीत आहे. कर्नाटकातील धारवाडमध्ये देवरगुड्डा येथेही खंडोबारायाचं देवस्थान आहे. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील मंगसुळी किंवा कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील मैलारपूर असेल, बेल्लारीमधील मैलार लिंगप्पा असेल, महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील ममुराबाद असेल, सोलापूर जवळचं बाळे, अहमदनगर शेजारचं संगमनेर तालुक्यातलं चंदनपुरी, राहता तालुक्यातलं वाकडी, याच जिल्ह्यातलं देवदैठण, याच जिल्ह्यातलं कर्जत तालुक्यातलं शेगुड, छत्रपती संभाजीनगरमधील सातारे असेल, ठाणे जिल्ह्यातलं शहापूर तालुक्यातलं शेलवली खंडोबाची हे गाव असेल, जळगाव जिल्ह्यातलं ओझरचं काकणबर्डी असेल, बिदर तालुक्यातलं आदिमैदार असेल, नांदेड जिल्ह्यातलं माळेगाव असेल, अशी अनेक देवस्थानं ही खंडेरायाची देवस्थानं म्हणून मानली जातात आणि या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी नित्यनियमाने येत असतात. तेच हे जेजुरीचा प्रमुख खंडेरायाचं देवस्थान आणि ही कऱ्हा स्नानाला निघालेली पालखी एक अतिशय डोळ्याचं पारणं फेडणारं नयनरम्य असं चित्र या अमाव सोमवती अमावस्येच्या निमित्तानं पाहायला मिळतं. आणि या वर्षाच्या शेवटी या भाविकांना पाहायला मिळालं. हा भाविक.